Good morning all of you भावांनो. तर भावांनो, नव्या ब्लॉगमध्ये तो मला स्वागत आहे. शुभ सकाळ भावांनो. बा कालचा ब्लॉग बघितला, क्वालिटी इतकी भारी आली ना भावांनो. खरं तुम्हाला सांगतो, क्वालिटी एक नंबर झाली बाबा. कालच्या रिअल कॅमेरानं मग काढलं, पुसट पुसटच दिसनाच गेलं. पुसटपणा तर निघूनच गेलात बघा, सगळा पुसटपणा निघूनच गेला. तर भावांनो, आता काय करायचं आहे? जायचं आहे रानात. चेहरा माझा थोडा पा दिसतंय खराब बरं का, पण मग एडिटिंग बेडिटिंग केलं ना, लय बा बाहेर दिसतंय. तर भावांनो, का चा चालू आता काय करणार आहे का? आता तुम्हाला रानात गेलं दाखवतो काय करायचं ते. आता पा स्प्लेंडर घेऊन जायचं आहे, आता गाडी घेऊन चाललो आहे. तर गा गाडी घेऊन आता रानात काय काय का काय माहिती बघायचं जाऊन. आता आंघोळ पांघोळ केली भावांनो, काय तसं नाही तर चेहरा बघा थोडा कॅमेरा येईल, कॅमेरा थोडा मग खराबच दिसते, तसं काय वाट नाही भावांनो. तर भावांनो, बाब जातोय रानात. तर रानातील आता तुम्हाला बा काल ड्रिपा बिपा हातरून घेतल्या, ड्रिपा ही <coughs> दाखवणार होतं, पण पण नंतर थोड्या वेळानं अर्धा एक तासानं ड्रिपा ही हातरून घेतल्या. ड्रिपा तुम्हाला हातारले बी दाखवतो आता खोट्या ठोकायच्या आता. तर भावानं काय लावायचं ते रानात गेलं तुम्हाला नंतर सांगेल भावानं. तर भावानं चाललोय आता, बाबा गिंबलची पिशवी घेतली आता घरात आतमध्ये गिंबलची पिशवी घेऊन रानात जायचं. तर रानात ते तुम्हाला काय सर्व काय गोष्टी मी मी भावानं मी रिअल कंटेंट शेअर करतो, मी का फेक टाकत नाही, हाय रिअल लाईफस्टाईल शेअर करतो भावांनो. भावांनो, कोणाचं कॉपी पेस्ट तर करत नाही ना भावांनो, हाही आपले जेन्युअन कंटेंट असते, रिअल कंटेंट असते. तर भावांनो जातोय रानात आता, गाडी एका हँडलनं गिंबल धरता येत नाही, त्यामुळं जातोय आता मी रानात. तर भावांनो भेटूया रानात. तर भावांनो आपण आलोय रानात. हो का, गाडी मागं लावली आहे, मागं गाडी लावली. तर आपण आलोय रानात. आता रानात तुम्हाला का सर्व गोष्टी शेअर करा करणार भावांनो. मी तुम्हाला काय म्हणतोय, मी तुम्हाला सर्व गोष्टी शेअर करणार भावांनो. तर तुम्ही बघून घ्या. हो का, चाललोय रानात, गिंबलची पिशवी हा ह्या हातात आहे. हो का, तर मी सर्व गोष्टी शेअर करणार भावांनो. कोणचीच गोष्ट तुम्हाला मी दा लपवून ठेवणार नाही आणि काय नाही, सगळ्या गोष्टी मी शेअर करणार भावांनो. तर काल तुम्हाला सांगतो, ड्रिपा हातरून घेतलं सगळे, या ड्रिपा पा पा पट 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 ड्रिपा ही हातरून घेतले भावांनो. हां, ड्रिपा ही हातरून घेऊन सगळं ओके केलंय. आता का का भावन, हां तुम्हाला सांगायचं ध्यानात राहिलं, लावायचं आपल्या भावावर रानात पेरू आता. हां, आपल्या रानात लावायचं पेरू. तर पेरू ही स सगळं लावून लावायचं. आता प केळी तर लावायचं नाही आपल्या, खरं केळी लावून बघितलं आपण. तर एकदा पेरू लावायचा. आता पे पेरूचा सगळा आखणी बिखणी करायची. आता ड्रिपा ही हातरून घेतले सगळे भावांनो. तुम्हाला दाखवतो मी ड्रिपा ही हा हातरून घेतल्या तर तुम्हाला दिसलच आता तुम्हाला. काल भावांनो तुम्हाला आपल्या ड्रिपा हातरण्याचा व्हिडिओ झाला असता, पण का झालं, ड्रिपा दुपारनं हातरल्या, आपला व्हिडिओ झाला सकाळ. त्याच्यामुळं मग म्हणलं नंतरच आता हे दाखवा, आता उद्या सकाळ तुम्हाला दाखवा ड्रिपा हे हातरल्याला सगळ्या. नाहीतर तुम्हाला फास्ट मोशनमध्ये काम केलं तर मी काय सर्व काही गोष्टी शेअर केल्या असत्या. तर भावांनो आलोय आता रानात.
रानात तुम्हाला काय म्हणतो भावांनो, आपलं आहे तर जेन्युइन कंटेंट, आपण कोणा कोणची गोष्ट फेक टाकत नाही ना, कोणची गोष्ट लपवून ठेवत नाही. तुम्हाला हा ही रिअल का लाईफस्टाईल मी शेअर करतो भावांनो. दुसऱ्यांचं कॉपी पेस्ट चॅनलवर टाकण्यापेक्षा तर भारी भावा आपले रिअल कंटेंट हा का न व्ह्यूज येऊ द्या, हाही शेतकऱ्याची लाईफस्टाईल शेअर करण्याचा मी प्रयत्न करतो भावांनो. तर भावांनो हो का ड्रिप ड्रिप सगळे हातरून घेतले हो का, सगळं ड्रिप हे सगळ्या मी हातरून घेतलं होतं. तर आता बघू भावांनो, आता रानातील सर्व काही कामे दाखवतो तुम्हाला, दाखवण्याचा मी प्रयत्न करणार म्हणजे कर करणार भावांनो. भावांनो स्किप न करता तुम्ही सगळं काही व्हिडिओ बघत जावा. तर आपलं हे जेन्युइन कंटेंट आहे, आपण काय कोणाचं फेक टाकत नाही, हा ही रिअल लाईफस्टाईल मी शेअर करण्याचा एक प्रयत्न आहे भावांनो. हो का मला घरच्यांचा विरोध होतोय का, कामं सोडून उगं हे फालतू हे करत बसते, पण भावांनो हे आपलं भविष्याचं आहे, आपण आताच नाही, भविष्यात आपल्याला खूप उपयोग पडणार आहे. तर भावांनो तुम्हाला दाखवतो मी का शेअर करण्याचा एक प्रयत्न आहे भावांनो. आपल्या शेतकऱ्यांचे किती कष्ट असते, शेतकऱ्यांना किती मेहनत असते, तुम्हाला एक माझं शेअर करण्याचा प्रयत्न आहे भावांनो. तर भावांनो बघा आता आलो रानात, आपण रानात आलो दाखवतो तुम्हाला. आखंडच करायचं म्हणत होता ना तुम्ही? हा आखंडच करायचं म्हणत होता ना का? हा काय म्हणता? होय आखणी का केली का या काय जरी? हा होय किती? हा किती साडेआठ घेतलं किती? आठ. होय काय अडचण येत नाही, काय येत नाही अडचण नाही. तर भावांनो साडे साडेआठ किती घेतलाय? ते आठ किती घेतलाय? पाणी आणलंय बाटलीत आणलं. हां आठ किती घेतलाय? आठ पाटा किती घेतलाय? आठ पाच, आठ पाच प प- पटा घेतलाय भावांनो, आठ पाच पटा घेतलाय. हा मग ते तुकडाला जो ठेवलं तिथं. हां हां. तर भावांनो आठ पाच पटा घेतलाय. तर तुम्हाला हो का खोट्या बेट्या सगळ्या मारायचं चालू आहे, तुम्हाला हो का दिसत असेल तुम्हाला खोट्या हे सगळं मा मारायचं चालू आहे. तुम्हाला दाखवतोय मी खोट्या हे सगळं मारतात. आपल्याला काय करायचंय, जैनर मारायचे दादा. म्हणजे असं ड्रिपला तुकडा टाकलेत ना तिथं. हो जैनर हातात घेतले तर दोन घेतले तर दोन जैनर मारायचे भावांनो. तर आता हा काय पा फादरने लवकरच येऊन काम चालू केलंय. घरचं भावना दाराही असते, तुम्हाला व्हिडिओ आपला ब्लॉग झाला आहे दारा मशीनच्या दारा ही गाया एकट्यावरच असते, झाडून हे झाडून मस्त फादर बी काढते, लवकर उठून जाते. तर तसं काय बाद नाही, पण आपल्याला घरचं उरकून यायचं म्हणलं की उशीरच होतो, केरं हे असते भरायचं. त्यामुळं आता शेतकरी माणसं माणूस आहे भावांनो, शेतकरी माणसाचे हाय हे रिअल लाईफस्टाईल मी शेअर का करतोय भावांनो. मी काय कोणाचं फेक टाकत नाही, हाय हे रिअल कंटेंट आहे, जेन्युइन कंटेंट आहे भावांनो. मी का फालतू शेअर करत नाही ना, काय नाही भावा. तर भावांनो काय करतो आता तुम्हाला मी जैन बसवतो आणि तुम्हाला दाखवतो. तर करतो आता गिंबल सेट भावांनो. तिथंच आहे का? हेच ना त्याला हाय जॅनर जॅनर हाय म्हणले ह्याला. हा हा येत आहे. तर भावांनो काय करतो आता, लावतो ज्या जॅनर, तर मागचा बॅक कॅमेरा लावतो, तर तुम्हाला दाखवतो भावांनो. तर भावांनो बघा तुम्ही. तर भावांनो मी केलं गिंबल सेट, तर तुम्हाला दिसेल मी जॅनर लावतो ना, तर बघून घ्या. तर बघ बघितलं असेल भावांनो फास्ट मोशन तुम्हाला दिसेल जाईल की जॅनर जोडताना दिसेल असेल तुम्हाला. तर जॅनर जोडताना भावांनो तुम्हाला दा मी दाखवलो तुम्हाला जॅनर जोडताना, हे खोटे जोडताना तुम्हाला गिंबल तिकडे होता, पलीकडे कॅमेरा होता. तर असं ते माफ करा भावांनो. तर भावांनो बघा हो का खोटे मारले तर सगळ्यात तुम्हाला दाखवतो आता मी. हो का खोटे हे मारले तर सगळे, आता सगळे खोटे हे मा मा मारून झाले. हो का भावांनो खोटे हे मारून घेतलेले. हो का हो खाली येऊ का कुठे नाही की हे लावला इथं जॅनर टाकलाय. तर भावांनो तर झालंय आता, मारला मारला. तर भावांनो तुम्हाला दाखवत दिसत असेल, तुम्हाला सगळं काही गोष्टी शेअर करण्याचा प्रयत्न करतोय भावांनो. हो का रानातली काम असते ती काय बोला चालली होती ती, त्याच काय वाद नाही. शेतकऱ्याचं बा भावानं आपण माणसं आहे, शेतकऱ्यांचं बा सर्व काय तुम्हाला का शेअर करण्याचा प्रयत्न करतोय भावांनो. आपण काय फालतू गोष्टी शेअर करत नाही. हाही जेन्युइन कंटेंट नाही तर रिअल कंटेंट नाही तर राईल लाईफस्टाईल शेअर करतो भावांनो. शेतकऱ्यांची लाईफस्टाईल, शेतकऱ्यांना किती कष्ट असतं, शेतकऱ्याला किती मेहनत करावं लागते भावांनो, सगळं शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. हो भावांनो सगळी शेतकऱ्याची लाईफस्टाईल शेअर करण्याचा प्रयत्न करतो भावांनो. ड्रिप हातरून झाले तर भावांनो ड्रिप हातारले तर आता सगळं तुम्हाला लाईफस्टाईल शेअर करतोय भावांनो. आता खाली खोटे मा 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 मारायचे त्या खोटे मा मारता नको मारायचे मारले तर आता फक्त आता बांधायचे तर खोटे तुम्हाला दा ते दाखवलंच मी आता कसं करायची. तर भावांनो तुम्ही बघत राहा भावांनो, आपल्या मा रिअल कंटेंट कोणतरी शेअर करत असेल भावांनो, रिअल कंटेंट जर जेन्युइन कंटेंट कोणतं शेअर करत असेल, लाय रिअल लाईफस्टाईल शेअर करत असेल, त्याला फॉलो करत नाही, तुम्ही स्किप करून निघून जाता भावांनो.
त्याचा बापा जी पा फालतू फेक टाकतं, को फालतू फेक गोष्टी शेअर करतं, त्याला त्याचा उपयोग बी नसतो भावना. एवढं एक ध्यानात ठेवा. माझं वारंवार सांगणे भावना, तुम्ही जी रिअल कंटेंट शेअर करते, जी रिअल जेन्युअन, जी री जी रिअल जे ब्लॉग टाकते, जी खरी लाईफस्टाईल शे शेअर करण्याचा एक प्रयत्न करत असतो, तुम्ही त्याला स्किप करता, तुम्ही बघत नाही त्याला. एक भावन माझं बा- मराठी भावाला फॉ फॉ- मराठी माणसाने मराठी भावा माणसा मान माणसाने फॉलो केलं तर महा मराठी माणसाने फॉ सबस्क्राईब का केलं तरच मराठी माणसं पुढं जातील भावांनो. हे अजून ध्यानात घ्या भावांनो. तर भावांनो, तर आलोय आपण आता खाली, तर तुम्हाला दाख दिसेल आता. आता कुठे मा मारायचं मारा मारल्यात आता मा टाकायच्या परत. तर तुम्हाला मग आता काय करतो, गिंबल सेट करतो भावांनो. माझ्या तुम्ही फादरला मदत करू लागतो आता थोडं. तर भावांनो, तुम्हाला आता करतो गिंबल सेट. तर आता तुम्ही बघत राहा आता फक्त भावांनो. भावांनो, मराठी माणसं, एक मिनिट भावांनो. हे अं, कुठे ठोकायच्या त्या? हां, ठोकायच्या पलीकडे. हां, कुठं असं मध्ये ठोकायची का कसं काय? हां, बरं बरं, चालतंय. हां, एक राहिले काय की एक त्याला खोटीच मारली नाही वाटतं. त्याला तुमच्या हातात आहे, त्याला मारले. हां, तर भावांनो, मी करतो गिंबल सेट, म्हणजे तुम्हाला काय सर्व काय दिसत. लावतो बॅक कॅमेरा.
तर भावांनो, तुम्ही बघितलं असेल फास्ट मोशनमध्ये तुम्हाला व्हिडिओ दिसेल. आपलं <coughs> सर्व काय शेअर करण्याचा प्रयत्न करतो भावांनो. शेतकऱ्यांना किती कष्ट असतं, शेतकऱ्याला किती क का- कष्ट ना आहे शेतातील सगळं तुम्हाला गोष्ट भावानं दावा दाखवण्याचा प्रयत्न आहे भावानो. मी का तुम्हाला काय फालतू शेअर करत नाही. कोणची गोष्ट भावानो आपली जेन्युइन असते भावानो. आपण कोणचं फेक टाकत नाही का, हाय रिअल कंटे कंटेंट टाकतो भावानो. शेतातील सर्व कष्ट काय तुम्हाला दाखवतो हो का भावानो. पूर्ण मा मला घाम आलाय भावानो. हो का हो, माझ्या अंगात बघितलं असेल पूर्ण शर्टवाला झालाय भावानो. हो का भावानो, शेतकऱ्याला किती कष्ट दाखवण्याचा एक माझा मा प्रयत्न आहे भावानो. मी काय कोणाला दाखवत नाही. मी मला मा- मलाच लय कष्ट येते, किती कष्ट येते मग मी काय दाखवत नाही भावानो. शेतकऱ्याला किती कष्ट आहे, शेतकऱ्याला किती किती रानात कष्ट असतं भावानो, किती बाबा हाला पिष्ट भोगावं लागते ते शेतकऱ्याला, ते दाखवायचा प्रयत्न करतोय भावानो. मी काय फालतू दाखवत नाही, कोणाचं कॉपी पेस्ट करत नाही, कोणाचं कंटेंट उचलून टाकत नाही भावानो. हे एवढं एक ध्यानात ठेवा भावानो. माझं एक दाखवण्याचा प्रयत्न आहे भावानो की शेतकऱ्याला किती कष्ट आहे, शेतकऱ्याला किती हे नाही, सर्व दाखवतोय भावानो. मी मी तुम्हाला वारंवार सांगतो भावांनो, कोणाची कॉपी पेस्ट मी का करत नाही, कोणाचे हे कंटेंट मी उचलून माझ्या ब्लॉगमध्ये टाकत नाही. आपलं ब्लॉग भावांनो शेतकऱ्याला दाखव दाखवण्याचं कष्ट आहे भावांनो. माझ्याकडनं भावांनो तुम्हाला मी वारंवार सांगतो, माझ्याकडनं शिकण्याचा भाव खूप तुम्हाला भेटायला मिळेल. शेतातील सर्व गोष्टी, शेतातील सर्व काही मी काय बागातील आता आप- आपण लावायला लागलो पेरू भावांनो, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न, पेरू मोठा होईपर्यंत, पेरू जाईपर्यंत मी तुम्हाला दाखवणार भावांनो. आपले तुम्हाला डेलीचे ब्लॉग आहेत भावांनो, डेलीचे ब्लॉग मी तुम्हाला दाखवतोय भावांनो. डेलीचं कंटेंट मी दाखवतोय, प्रयत्न करतोय भावांनो. मी का कोणाचा फेक टाकत नाही. तुम्हाला मी वारंवार सांगत असतो, कोणा कॉपी पेस्ट करते त्याला तुम्ही फॉलो करू नका. कॉपी पेस्ट कोणाचं जेन्युइन कंटेंट आहे, जेन्युइन कंटेंट कोण रिअल कंटेंट टाका टाकते बाबा, ज्या रिअल ब्लॉग करते, रिअल आपली लाईफस्टाईल शेअर करते, कष्ट क करून क- करत स्वतःच बा दाखवते बाबा कष्ट किती आहे शेतात, कष्ट काय सर्व काय को- कोण ट्रॅव्हलिंग करतंय, कोण नवीन नवीन ठिकाणी जाते व नवीन नवीन दा- ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतंय व काय आहे शिकण्यासारखं, कोण शिकण्यासारखं काय यूट्यूबवर भावना यूट्यूबर ना ना खूप खूप आहेत. त्यां- त्यांना फॉलो करा, त्यांना सबस्क्राईब करा, त्यांना बेल आयकॉनचे ऑप्शन ही सर्व करा भावन. जी कॉपी पेस्ट करते बा, दुसरं कंटेनर उचलून स्वतःच्या यूट्यूबवर टाकते बाबा, त्या कॉपी पेस्ट करते ती, त्यांना फॉलो करू नका, त्यांना दाखवा स्किप करून निघून जावं भावनो. भावनो जी ज्या ज्या जेन्युअन ब्लॉग आहे ते जी जेन्युअन का कंटेंट का करते त्यांना तुम्ही फॉलो करत नाही, तुम्ही तुम्ही त्यांना सबस्क्राईब करत नाही. ते भावनो जी रिअल लाईफस्टाईल शेअर करते ती त्यांना फॉलो करत नाही, तुम्ही स्किप करून निघून जाता. भावनो तुम्ही जर मराठी माणसानेच मराठी माणसाला सपोर्ट केला तर मराठी माणसं पुढे जातील भावनो. माझं एक एवढं एक दाखवण्याचा प्रयत्न आहे भावनो. हो का मला भावनो मला नाव ठेवते खूप, मला नाव ठेवते, मला म्हणते हे काय करते, ह्याचं काय खरं आहे, हे ग गिंबल घेते काय दांडकं घेते बोलते भावनो. माझं भावनो हो का मला काय नाव ठेवू नाव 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 ठेवली तर मला काय फरक पडत नाही, मला कमी पल्ल्या कोण आणून देणार नाही भावनो. माझं एक दाखवण्याचा प्रयत्न आहे भावनो, शेतकऱ्याला शेतकऱ्याची मेहनत मी दाखवण्याचा प्रयत्न करतो भावनो. हो का मला जर यूज जर नाही आलं तर नाही जर माझ्या चॅनल मॉनिटाईज झालं तर मला काय मला काय फरक पडत नाही, मी मग कंटेंट टाकत राहणार ना डेलीचं. मी हो का मी का ब्लॉग टाकून मग यूट्यूबवर सुद्धा बघत सुद्धा नाही व्ह्यूज किती आले ते बघ बघत सुद्धा नाही भावनो मी. हो का मला फक्त एक शेतकऱ्याची मेहनतीचं दाखवण्याचा एक प्रयत्न आहे भावनो. मला शेतकऱ्याला किती कष्टाचे, शेतकऱ्याला किती मेहनत असते हे दाखवण्याचा प्रयत्न आहे भावनो. मला काय फेमस व्हायचं नाही, मला काही ब- पैसा कमावण्यासाठी मी करत नाही भावनो, मला ध्यान ध्यानात ठेवा. त्यामुळे भावनो हो का शेतकऱ्याची मेहनतीच मी दाखवण्याचा प्रयत्न भरून भावनो. हो का कसं वाटलं आजचा ब्लॉग भावनो तुम्हाला दाखवलं मी. हो का कुठेही सगळे मारून घेतले भावनो, खा खालच्या कुठे मारून घेतल्या भावनो. हो का भावनो दा दा आपल्या कुठे हो का खोट्या काढल्या त्या फादरना कुठे मारले सगळ्या तुम्हाला मी दा सर्व काय दाखवले भावनो. मी कंटेंट कोणाच कॉपी करत नाही भावनो, हाय आपली लाईफस्टाईल शेअर करतोय भावनो. कोणाचा हो का बा माणसं दुसऱ्याची कॉपी करते ती स्वतःची यूट्यूब चॅनलवर टाकते ती फेमस होते, ती पैसा कमवते भावनो, त्यांचा काय उपयोग नाही. जी जेन्युअन ब्लॉग आहे, जी जेन्युअन कंटेंट, जी जेन्युअन लाईफस्टाईल शेअर करते, जे जेन्युअन सर्व रिअल दाखवते, जी जेन्युअन सगळं दा- दाखवण्याचा प्रयत्न करते, नवीन नवीन ठिकाणी जी ट्रॅव्हलिंग करते, कोण कोण का स्टड स्टडीचं दाखवत असत, कोण अभ्यासाचं दाखवत असत, मी मा- माझी लाईफस्टाईल शेअर करतो, कोण जेन्युअन सगळं करते, त्यांना भावाने व्ह्यूज येत नाही, त्यांना कोण सबस्क्राईब करत नाही, त्यांचे व्हिडिओ स्किप करून निघून जातात. ते एक वेळ लागतो पण भावांना संयम ठेवायचा, का जे जेन्युअन ब्लॉगर यूट्यूबर आहे ते त्यांना संयम ठेवा ठेवावा लागतो, कारण काय व्ह्यूज लगेच येत नाही, मग दोन वर्ष तीन वर्ष घासावं लागते तेव्हा कुठं तर मग मग हे क- येते भावाची. जी कॉपी पेस्ट करते त्यांना मग यूज बका बका लाख असं एम मिलियन जाते ते पैसा कमावे लागते भावानं, पण ते टिकत नाही. परत कंटेंट कोणता टाकावं ते क- करत नाही, यूट्यूब कॉपी करून ब्लॉक करून टाकतात मग. त्यामुळे भावांनो हा का जी जेन्युअन तुम्हाला जी का बा मा टाकण्याचं काय दाखवण्याचं कंटेंट असते, कोणत्या बी गोष्ट शेअर करायचा प्रयत्न करा तुम्ही. हो का कोणाचं बी कॉपी पेस्ट करून खूप फायदा नसतो भावांनो. हो का त्यांच्या तर तुमच्या शिकण्याचा काय प्रयत्न बी फायदा बी नसतो. तुम्ही स्वतःचा आवाज वाईस टाका, स्वतःच व्हिडिओ बनवा, स्वतःचं काय ब- आहे ते सर्व दाखवा तुम्हाला. हो का रिअलला महत्त्व आहे भावांनो, आजकाल रिअल आहे तर सगळं आहे, कॉपी पेस्टला काय उपयोग नाही. तुम्ही भावान भाव ध्यानात घ्या. तर भावांनो कसं वाटलं आजचा ब्लॉग? भावा सगळं लाईफस्टाईल शेअर करतो आपल्या भावांनो, सगळं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी माणसं शेतकऱ्याला किती कष्ट ते सर्व तुम्हाला गोष्टी मी शेअर करतो भावांनो. मी काय बोलतो तुम्हाला वारंवार सांगत असतो भावांनो, मराठी माणसाने मराठी माणसाला सपोर्ट केला तर मराठी माणसं पुढे जातील भावांनो. तुम्हाला दाखवण्याचं दाखवतो भावांनो. तर भावांनो भेटूया उद्या भावांनो. आता आता लाईक करा, कमेंट करा, शेअर नक्की करा, बेल आयकॉनच्या ऑप्शन घंटे ऑन ऑन करा, म्हणजे आपल्या डेलीचे ब्लॉग तुम्हाला नोटिफिकेशन पाहायला देईल. तर भावांनो, भेटूया उद्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव भावांनो.